या 7 गोष्टी कधीच कोणाला सांगू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. माणसाचं आयुष्य जितकं सोपं दिसतं तितकं सोपं नसतं. आपण रोज जगात फिरतो, लोकांशी भेटतो, काम करतो, स्वप्न पाहतो, संघर्ष करतो, हसतो, रडतो, पण आतल्या आत आपण काही वेगळंच जगत असतो. आपली भावना लपलेली असते, आपली इच्छा लपलेली असते, आपल्या वेदना लपलेल्या असतात आणि हेच लपलेल्या गोष्टी आयुष्याला चालना देतात. जे दिसतं ते फारच कमी आहे, जे दिसत नाही तीच खरी गोष्ट आहे. म्हणून संत म्हणाले आहेत की आयुष्याला बाहेरून पाहू नका, आतून समजून घ्या. आयुष्याच्या प्रवासात काही गोष्टी असतात ज्या जर तुम्ही गुप्त ठेवू शकलात तर फक्त तुम्हाला शांतता मिळणार नाही, तर तुम्ही मजबूत देखील होणार. आज मी त्या गोष्टींपैकी 7 गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, पण यावेळी मी त्यांना खऱ्या जीवनाच्या परिस्थितीशी जोडून सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल की प्रत्येक अनुभव तुमच्यासाठी काहीतरी शिकवायला येतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. नंबर 1, तुमच्या आयुष्यातील योजना गुप्त ठेवा. माणूस एक मोठी चूक करतो, ती म्हणजे तो आपल्या प्रत्येक स्वप्नाला, प्रत्येक योजनेला, प्रत्येक ध्येयाला सगळ्यांच्या समोर उघड करतो आणि मग विचार करतो की हे स्वप्न का पूर्ण होत नाही. लक्षात ठेवा, ऊर्जाबद्दल एक नियम आहे. जशी तुम्ही तुमची योजना कुणाला सांगता तशी तुमची ऊर्जा पसरते, तुमच्या निर्धाराची ताकद कमी होते. तुम्ही पाहिलं असेल तर शेतकरी बिया पेरताना सर्वात आधी काय करतो? तो बियाणं मातीच्या अंधाऱ्या कुशीमध्ये लपवतो, कारण जर बियाणं थेट उन्हात ठेवलं तर ते मरून जातं. आणि हाच नियम आपल्या आयुष्यातल्या स्वप्नांवर पण लागू होतो. स्वप्नांना फुलण्यासाठी अंधार हवा, शांतता हवी, गुप्तता हवी. जोपर्यंत स्वप्न मजबूत होत नाही तोपर्यंत त्यांना प्रकाशात आणू नका, कारण जग तुमच्या स्वप्नांना समजणार नाही, कोणी तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही, शंका निर्माण होईल. शंकेने प्रत्येक बीज नष्ट होतं. म्हणून आपल्या स्वप्नांना मजबूती येईपर्यंत ती कुणालाही सांगू नका, शेअर करू नका, गुप्त ठेवा, आपल्यापर्यंतच ठेवा. नंबर 2, आपल्या घरच्या समस्या गुप्त ठेवा. प्रत्येक घरात वेदना असतात, भांडणं होतात, ताणतणाव असतात, पण जग तुमची वेदना समजायला येणार नाही. उलट जग तुमची वेदना ऐकून आपापल्या कथा तयार करेल आणि तुमच्या घरच्या समस्या म्हणजे जगाच्या गप्पा बनतील. घरच्या समस्या घरातच सोडवाव्या लागतात, बाहेर पसरवू नयेत. जो माणूस आपल्या घरच्या गोष्टी बाहेर नेतो तो घराला कमकुवत करतो. आणि स्वतःचं दुःख वाटणं चुकीचं नाही, पण ते योग्य व्यक्तीशी वाटा, ज्यांना खरंच तुमचं कळतं, ना की ज्यांना फक्त ऐकायचं असतं, तेही मजा म्हणून. आपल्या आजूबाजूला आपल्याला गंभीरतेने ऐकणारी लोकं फार कमी असतात.
आपल्या वेदना समजून घेणारी लोकं कमी असतात आणि ती आपल्याला ओळखायला यायला हवी. म्हणून आपल्या घरातील गोष्टी केवळ अशाच व्यक्तीला सांगाव्यात ज्यांना त्या समजतील, जे त्याचा कुठेही गाजावाजा करणार नाहीत, त्या गोष्टींच्या चार लोकांमध्ये गप्पा होऊ देणार नाहीत. अशा लोकांसोबतच आपल्या घरातील गोष्टी शेअर कराव्यात. नंबर 3, तुमच्या संघर्षांना कायम गुप्त ठेवा. प्रत्येक माणूस आतून कशाशी का होईना झगडत असतो. कुणी आर्थिक अडचणींशी झगडत असतो, कुणी नात्यांच्या तुटण्याला झगडत असतो, कुणी करिअरच्या अनिश्चिततेने, कुणी मनाच्या उदासीनतेने. पण जर तुम्ही तुमचा संघर्ष जगाला सांगणार तर दोन गोष्टींपैकी एक गोष्ट होईल. लोक तुम्हाला दयेनं पाहतील आणि दया माणसाला आणखी कमजोर बनवते, किंवा लोक तुम्हाला छोटं समजायला लागतील. संघर्ष तो आहे जो तुम्ही एकट्याने लढताना करता, कारण संघर्ष ही ती अग्नी आहे जिथे माणसाचं खरं सोनं तपून बाहेर येतं. जर तुम्ही प्रत्येक संघर्ष जगाला सांगत राहिलात तर त्या अग्नीच्या उष्णतेत घट होईल आणि तुम्ही आतून मजबूत राहू शकणार नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या संघर्षाचा अंतिम टप्पा गाठता, म्हणजे यश मिळवता, त्यावेळेस तुमच्या यशासोबत तुमच्या संघर्ष गाथा देखील लोकांपर्यंत आपोआप पोहोचतात. त्यामुळे आपला स्वतःचा संघर्ष आपण स्वतःच लोकांना सांगत बसू नये, तो तुमच्या यशासोबत लोकांकडून सांगितला जायला हवा. नंबर 4, तुमची कमाई आणि पैसा गुप्त ठेवा. पैसा ही एक मोठी ताकद आहे, पण ती ताकद तितकीच धोकादायक देखील आहे जितकी ती सुंदर आहे. जर तुम्ही तुमची कमाई, मालमत्ता, आर्थिक स्थिती सगळ्यांना सांगत राहिलात तर तुम्ही अजाणतेपणी स्वतःसाठी ईर्ष्या, द्वेष आणि नकारात्मकता निर्माण कराल. जग पैसा पाहून मोहित होतं, पण त्याचसोबतच पैशाने जळालेलेही लोक येतात. लोकांची तुलना, लोकांची ईर्ष्या, लोकांचा स्वार्थ सगळ्यात आधी धनामुळेच उठतो. जो माणूस आपलं धन लपवतो तो शांत असतो, तो सुरक्षित असतो, तोच स्वातंत्र्याने वागत असतो. त्याच्या मनात कुठलीही धास्ती नसते, कुठलीही असुरक्षितता नसते, कारण त्याच्या संपत्तीबद्दल कुणालाच माहीत नसते. पण जेव्हा तुम्ही तुमची संपत्ती उघड करता त्यावेळेस तुम्हाला कायम घाबरून जगावं लागतं, धास्तीत जगावं लागतं. नंबर 5, आपले प्रेम, नवरा बायकोच्या नात्यातील दिखावा. प्रेम ही जगातील सगळ्यात पवित्र ऊर्जा आहे, पण जसं तुम्ही ते जगाला दाखवायला सुरुवात करता ते ताबडतोब हरवून जातं, कारण लोक ते समजत नाहीत, लोक त्याचं मोल लावत नाहीत. ते जज करतात, अर्थ काढतात, तुलना करायला लागतात आणि ती तुलना तुमच्या मनात देखील भरवली जाते. तुमच्या जोडीदाराबद्दलच्या नकारात्मक भावना तुमच्या मनामध्ये भरवल्या जातात, परिणामी तुमच्या नात्यावर परिणाम होतो. आणि जेव्हा तुम्ही तुमचं नातं जगाला दाखवता ज्याची काही गरज नसते, तुमच्या जोडीदारापर्यंत त्याची मर्यादा असायला हवी.
परंतु जगासमोर ते उघड व्हायला लागलं की त्यावर प्रतिक्रिया यायला लागतात, नको ते सल्ले यायला लागतात आणि दोघांमध्ये तिसराच व्यक्ती नाही तर बरीच लोकं येतात आणि नातं बिघडायला सुरू होतं. म्हणून कधीही आपल्या प्रेमाच्या नात्यांचा दिखावा करू नका, लोकांसमोर ते उघड करू नका. नंबर 6, आपली प्रगती, आपलं काम. एखाद्या व्यक्तीला सवय असते, तो त्याच्या प्रत्येक झालेल्या रोजचं काम हे इतरांना सांगतो. आज मी हे केलं, आज मी ते केलं, आज माझं काम इथंपर्यंत पूर्ण झालं. या सगळ्या गोष्टी इतरांना सांगण्याची गरज नाही. कधी कधी तुम्ही करत असलेल्या गोष्टी या नकळतपणे लोकांच्या फायद्याच्या ठरतात. लोक तुमची नक्कल करतात किंवा तसेच काम तुमच्या अगोदर पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. खरं तर सगळं काम, सगळी आयडिया, कल्पना या तुमच्या असतात आणि त्या लोकांनी चोरून जगासमोर मांडणं म्हणजे हा तुमच्यावर अन्याय होतो. म्हणून आपलं काम, चालू असलेलं काम शांततेत करत राहा, ते कुणालाही सांगत बसू नका. नंबर 7, आपलं पुढचं पाऊल गुपित ठेवा. आयुष्य म्हणजे एक युद्ध आहे, जिथे प्रत्येक माणूस आपल्या दिशेने पुढे सरकत आहे. जर तुम्ही जगाला सांगितलं की तुम्ही पुढे काय करणार आहात, कुठे जाणार आहात, कोणता निर्णय घेणार आहात, तर तुम्ही स्वतःच्या मार्गातच अडथळे उभे कराल. जगाला तुमची प्रगती पाहायची नाही. जगाला हवं असतं की तुम्ही तिथेच थांबावं जिथे तुम्ही थांबलेले आहात. जर तुम्ही आपलं पुढची चाल, पुढची योजना, पुढची दिशा इतरांना सांगणार तर ते अजाणतेपणी किंवा जाणून बुजून तुमची ऊर्जा थांबवतील आणि अडथळे तिथूनच सुरू होतात. परिणामी तुमचं काम कधीही पूर्ण होत नाही आणि तुम्हाला कधीही यश मिळत नाही आणि त्याची कारणं ही आहेत हे तुमच्या लक्षातही येत नाही. जर तुम्ही या 7 गोष्टी गुप्त ठेवू शकलात तर तुमचं जीवनच बदलून जाईल. तुमची ऊर्जा सुरक्षित राहणार आणि मन शांत राहील. तुमचा मार्ग स्वच्छ होईल आणि तुमची यशस्वीता थांबवली न जाता तुमच्यापर्यंत येईल. लक्षात ठेवा, जी गोष्ट मनात ठेवली जाते तीच खरोखर मजबूत होते. जी गोष्ट बाहेर पसरवली जाते ती कमजोर होते. जीवनाचं फूल मनाच्या मातीमध्ये फुलतं, बाहेरच्या उन्हामध्ये नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला हाईप पॉईंट्स द्यायला देखील विसरू नका.